हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मंचरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. कालच्या व्हिडिओमध्ये आपण भाग्य दिले तू मला ह्या कथेचा पाचवा भाग ऐकला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच कथेचा पुढचा भाग ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. कथेचे सर्व भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भाग्य दिले तू मला भाग सहावा. मागच्या भागात आपण पाहिलं, ओ गॉड, कुठे फसलो मी आणि या बावळट मुलीशी लग्न केलं. मिस नंदिनी राणे, पाहून घेईल मी तुला, तो मनातच म्हणाला आणि पाय आपटत दुसऱ्या रूममध्ये अंघोळीला गेला. कारण आज ऑफिसमध्ये खूप महत्त्वाची मीटिंग होती, लेट करून चालणार नव्हतं. आता पुढे शौर्य त्याचा आवरून खाली नाश्त्यासाठी आला. तिथे अगोदरच त्याची मॉम आणि पप्पा बसलेले होते. गुड मॉर्निंग पप्पा, कधी आलात तुम्ही? तो त्यांच्याकडे पाहत म्हणाला. पहाटे आलो. हे काय तुम्ही एकटेच? नंदिनी कुठे आहेत? ते त्याला असं एकटं आलेलं पाहून म्हणाले. तेवढ्यात नंदिनी त्याच्या पाठीमागून पायऱ्या उतरत डायनिंग हॉलमध्ये आली. अहो त्या पहा आल्याच, मॉम हसत म्हणाल्या. तसं पप्पांनीही हसून नंदिनीकडे पाहिलं. नंदिनीने त्यांना पाहिलं तसं गालात हसली आणि पटकन पुढे जाऊन त्यांच्या पाया पडली. शौर्यने मात्र लगेच मान फिरवली. मगाचा राग जो होता, अहो काय करताय, लेकीने पाया पडायचं नसतं, पप्पा तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाले. तशी ती गालात हसली. कशा आहात तुम्ही? करमतंय ना तुम्हाला इथे? काही त्रास तर नाही? त्यांनी शौर्यवर एक तिरपा कटाक्ष टाकत तिला विचारलं. तसं त्याने कपाळावर आठ्या आणून त्यांच्याकडे पाहिलं. त्यांच्या बोलण्याचा रोख त्याला समजत होता. हो पप्पा, मी ठीक आहे आणि होते हळूहळू सवय, तीही हसून पण शांतपणे म्हणाली. तेवढ्यात कुणाची तरी एंट्री झाली आणि सगळ्यांनी त्या दिशेला पाहिलं. हाय वहिनी, निखिल म्हणाला आणि त्याने सरळ जाऊन नंदिनीला मिठीच मारली. त्याच्या अचानक मिठीने नंदिनी मात्र पूर्ण गोंधळून गेली. तर इकडे निखिलला पाहून शौर्यला आधीच राग आला होता. त्यात त्याने नंदिनीला अशी डायरेक्ट मिठी मारलेली त्याला अजिबात आवडली नव्हती. रागात त्याच्या हाताच्या मुठी घट्ट आवळल्या होत्या, त्यामुळे हातावरच्या नसा देखील फुगल्या होत्या आणि कपाळावरची शीड तीही तडतड ओढू लागली होती. निखिल, अहो काय करताय, सोडा त्यांना, सवय नाहीये त्यांना अशा सगळ्याची, मॉम थोडंसं मोठ्या आवाजात म्हणाल्या, कारण त्यांनाही नंदिनीचं अवघडलेपण लगेच समजलं होतं.
आणि शौर्यच्या आवळलेल्या हाताच्या मुठी देखील त्यांनी पाहिल्या होत्या. पप्पा देखील काहीसे नाराजीतच निखिलकडे पाहत होते. त्यांनी नकारार्थी मान हलवली. नंदिनी मात्र घाबरून निखिलकडे पाहत होती. त्याला याआधी पाहिल्याचं तिला आठवत नव्हतं. सॉरी हा वहिनी, मी असा अचानक तुझ्या गळ्यात पडलो. मला ओळखलंस ना तू? अगं मी निखिल, शौर्य दादाचा छोटा भाऊ आणि तुझा लाडका दीर, निखिल हसत म्हणाला. त्यावर नंदिनी फक्त कसनुसं हसली. तेवढ्यात निखिलची नजर तिच्या पाठीमागे असलेल्या शौर्यवर गेली आणि तो लगेच शौर्यच्या दिशेने गेला. दादा, कसे आहात तुम्ही? निखिल म्हणाला आणि शौर्यच्या गळ्यात पडला. शौर्यने देखील त्याच्या गळ्यात हात टाकला. जिला तू आत्ता मिठी मारली ना आणि जिच्या कमरेवर हात ठेवण्याची चूक केली आहेस ती या शौर्य सूर्यवंशीची बायको आहे, हे कायम लक्षात ठेवायचं, नाहीतर हात आणि ही मान दोन्ही मोडून ठेवेल. शौर्य त्याच्या गळ्याभोवतीचा हात घट्ट आवळत फक्त त्याला ऐकू जाईल असे त्याच्या कानात म्हणाला. तसा निखिल थोडासा घाबरला आणि तो पटकन शौर्यपासून बाजूला झाला. शौर्य डोळ्यात राग आणून त्याच्याकडे पाहत होता. त्याची ती रोखलेली नजर पाहून निखिलने एक आवंढा गिळला. निखिल, या बसा, तुम्ही पण नाश्ता करा, मॉम निखिलला म्हणाल्या. पण निखिल एवढा घाबरला होता की त्याला आता काहीच सुधरत नव्हतं. शौर्याचा डोळ्यातला राग आणि त्याची हातावरची पकड त्याला अजूनही मानेवर जाणवत होती. नाही काकी, मला जरा काम आठवलं, मी बाहेरच नाश्ता करतो. सॉरी हा वहिनी, ते जरा जास्तच झालं, निखिल मानेवर हात चोळत म्हणाला. नंदिनी थोडी विचित्रपणे निखिलकडे पाहत होती, पण तो मात्र कोणाचंही काही ऐकून न घेता सरळ बाहेर निघून गेला. खरं तर कॉल ऑफिसमध्ये शौर्यने रॉकीजवळ त्याला भेटायला नकार दिला म्हणून तो आज शौर्यला भेटायला आला होता. दोघे एकाच घरात राहत असून नसल्यासारखे होते. तो जाताच शौर्यने खूप रागात नंदिनीकडे पाहिलं. त्याचे लाल झालेले डोळे पाहून ती मनातच थोडी घाबरली. हा सडू असा काय पाहतोय? मी काय केलं आता? सकाळचा राग तर नाही ना दाखवत? तिने मनातच विचार केला. तो रागात तिच्याकडे पाहत होता आणि ती मनातच त्याच्या रागाचे तर्क वितर्क लावत होती. शौर्य, नंदिनी, या बसा, नाश्ता करून घ्या, मॉम दोघांना म्हणाल्या. तशी नंदिनीने होकारार्थी मान हलवली आणि एक चेअर ओढून बसली. शौर्यही जरा रागातच चेअरवर बसला. त्याला राहून राहून निखिलने नंदिनीला मारलेली मिठी आणि त्याचं मुद्दामहून तिच्या कमरेवर हात ठेवणं आठवत होतं आणि त्याचा राग जास्तच वाढत होता.
त्याला तर आता नंदिनीचा पण राग येत होता, कारण त्याने कमरेवर हात ठेवून सुद्धा तिने काहीच रिॲक्ट केलं नव्हतं. नंदिनी, कॉलेज कधीपासून जाताय? पप्पा आता विषय बदलत म्हणाले. आजपासून जाणार आहे, ती त्यांच्याकडे पाहत म्हणाली. शौर्य लग्नानंतर पहिल्यांदाच कॉलेजला जात आहेत त्या, तर आज तुम्ही सोडा त्यांना कॉलेजला, मॉम शौर्यकडे पाहत म्हणाल्या. तसं नंदिनीनेही त्याच्याकडे पाहिलं. मॉम, तिच्यासाठी मी गाडी आणि ड्रायव्हर दोन्हीही अरेंज केलं आहे. ड्रायव्हर तिला घेऊन जाईल आणि परत घेऊनही येईल, शौर्य निर्विकार चेहऱ्याने म्हणाला. सकाळचा राग होताच, पण त्यात निखिलमुळेही रागात भर पडली होती. पण इकडे त्याचं बोलणं ऐकून मात्र पप्पांच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. तर नंदिनीनेही मनातच तोंड वाकडं केलं. मला पण हौस नाहीये या सडूसोबत जायची, ती मनातच नाक मुरडत म्हणाली. अहो पण का आजच्या दिवस गेलात तर काय होईल का? मॉमही थोड्या नाराज झाल्या होत्या. त्यांना मनापासून वाटत होतं तिचा आज कॉलेजचा पहिला दिवस आहे, तर त्याने तिला सोडायला जावं. नंदिनी, तुम्ही तुमचं आवरून ठेवा, आज तुम्हाला शौर्यच सोडतील कॉलेजला. आणि शौर्य, तुम्ही नाश्ता झाला की मला स्टडी रूममध्ये येऊन भेटा, थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. पप्पा त्याच्यावर नजर रोखत आणि आपल्या करारी आवाजात म्हणाले आणि उठून स्टडी रूमकडे निघून गेले. शौर्यने डोळे मिटून एक दीर्घ श्वास घेतला. आता तर त्याला नाश्ता करायची देखील इच्छा उरली नव्हती. तो तसाच चेअरवरून उठला. तेवढ्यात मॉमचं लक्ष त्याच्याकडे गेलं. शौर्य, नाश्ता? मॉम त्याची भरलेली प्लेट पाहून काळजीने म्हणाल्या. पोट भरलं माझं, तो म्हणाला आणि स्टडी रूमच्या दिशेने निघून गेला. आता ह्याला काय झालं? नंदिनी मनातच म्हणाली. नंदिनी, जा तुम्ही आवरा, परत शौर्य घाई करतील आणि ड्रेसच घाला, साडीत त्रास होतो ना तुम्हाला? मॉम तिच्याकडे पाहत म्हणाल्या. तसं नंदिनीने मनातच देवाचे आभार मानले. एवढी छान सासू जे दिली होती. हो मॉम, नंदिनी हलकं हसत म्हणाली आणि चेअरवरून उठून तिच्या रूमकडे निघून गेली. इकडे शौर्य स्टडी रूममध्ये गेला तेव्हा पप्पा खिडकीतून बाहेर पाहत कसल्याशा विचारात हरवलेले होते. तो तसाच आत गेला आणि त्यांच्या मागे जाऊन उभा राहिला.
पप्पा, त्याने त्यांना आवाज दिला. तसं त्यांनी पाठीमागे वळून पाहिलं आणि स्टडी रूममध्ये असलेल्या सर्वात मोठ्या चेअरवर जाऊन बसले. त्यांनी त्यालासुद्धा नजरेनेच बसण्याचा इशारा केला. तसा तोही काहीही न बोलता त्यांच्या समोरच्या चेअरवर जाऊन बसला. पप्पा एकटक त्याच्याकडे पाहत होते आणि तो त्यांच्याकडे. त्यांचा अंदाज घेत होता तो, नक्की त्यांना काय बोलायचं असेल. नंदिनी आणि तुमच्यात सगळं ठीक आहे ना? त्यांनी त्याच्या डोळ्यात पाहत पहिला सवाल केला. असं का विचारत आहात पप्पा तुम्ही? त्याने परत त्यांनाच प्रश्न केला. कारण मला असं वाटतं की मी तुमच्यावर हे नातं जबरदस्ती लादलं आहे, त्यामुळे तुम्हाला जास्तच त्रास होतोय. ते त्याच्यावर नजर रोखत पण शांतपणे म्हणाले. त्यांचं बोलणं ऐकून मात्र त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. असं काही नाही पप्पा, तुमचा शब्द माझ्यासाठी लकीर आहे, माहीत आहे ना तुम्हाला? तोही त्यांच्या डोळ्यात डोळे घालून ठामपणे म्हणाला. मला माफ करा, कदाचित माझ्या मित्राला दिलेला शब्द पाळण्यासाठी मी तुम्हाला माझ्या शब्दात अडकवलं. ते जरासे उदास होत आणि हताशपणे म्हणाले. आणि त्यांचं बोलणं ऐकून त्याला कोणीतरी काळजात सुई टोचल्यासारखं झालं. कारण त्याचे पप्पा त्याचे सर्व काही होते, त्याचं सर्वस्व होते. आत्तापर्यंत तो कधीच त्यांच्या शब्दाबाहेर गेला नव्हता. त्यांनी एक शब्द टाकला आणि म्हणूनच त्याने नंदिनीशी लग्न केलं होतं. पण आता तेच त्याला सॉरी बोलत होते, हे त्याला अजिबात आवडलं नव्हतं. तुम्हाला सॉरी बोलायची गरज नाही आहे पप्पा, ती आता माझी जबाबदारी आहे. तो त्यांच्या डोळ्यात डोळे घालून विश्वासाने म्हणाला. फक्त जबाबदारी आहे एवढं म्हणून चालत नाही शौर्य, ती पारही पाडावी लागते. आणि मला कुठेतरी तुम्ही कमी पडताना दिसताय. पप्पा त्याचं मघाचा वागणं आठवून म्हणाले, जेव्हा त्याने नंदिनीला कॉलेजला सोडवायला जायला नकार दिला होता. त्याचं वागणंच त्यांच्या मनात खूप सारे प्रश्न निर्माण करून गेलं होतं. पण कदाचित त्यांनी त्याला समजण्यात चूक केली होती. तुम्हाला वाटतं तसे काही नाही, माझी महत्त्वाची मीटिंग आहे म्हणून म्हणालो मी. तो उगाचच सारवासारव करत म्हणाला. आणि त्यांनी रोखून त्याच्याकडे पाहिलं. शेवटी तेही त्याचे वडील होते. त्यांच्याच मुलाच्या मनातलं ओळखणार नाही असं होईल का?
ठीक आहे, तुम्ही म्हणत आहात तर ठेवतो विश्वास. या तुम्ही आता, उशीर होईल तुम्हाला ऑफिसला जायला. ते म्हणाले तसा तो मान हलवत जागेवरून उठला. तो दरवाजापर्यंत गेलाच होता की त्यांनी त्याला परत एकदा आवाज दिला. तसे त्याने मागे वळून पाहिलं. त्यांना काय बोलायचं आहे ह्या उद्देशाने तो त्याच्याकडे पाहत होता. शौर्य, माझ्या मित्राला मी नंदिनीचं लग्न तुझ्याशी लावण्याचा शब्द दिला, कारण त्यावर परिस्थितीही तशीच होती. पण हे जरी खरं असलं तरी त्याआधीच मी नंदिनीला तुमच्यासाठी पसंत केलं होतं. ती तुमची बायको व्हावी, आमची सून व्हावी ही आमची इच्छा होती. आणि हेही तेवढंच खरं आहे, कारण माझा विश्वास होता त्याच तुमच्यासाठी योग्य आहे, तुमच्या लायक आहेत. ते त्याच्याकडे पाहत म्हणाले आणि त्यांचं बोलणं ऐकून तो आश्चर्याने आणि डोळे विस्फारून त्यांच्याकडे पाहू लागला. आता तो काहीही न बोलता तिथून बाहेर पडला. शौर्य जाताच पप्पांनी मात्र एक दीर्घ श्वास घेतला आणि परत चेअरवर जाऊन बसले. नरेंद्र, मी तुला दिलेला शब्द नक्कीच पाळणार. तुझी मुलगी ह्या घरात सुखातच राहील आणि तिच्या डोक्यावर जे संकट घोंगावत आहेत ना, यासाठी तू तिचं लग्न शौर्यसोबत लावलं, माझी मदत मागितली, तर जोपर्यंत शौर्य नंदिनी सोबत आहेत तो त्यांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही, कारण एवढा विश्वास तर मला माझ्या मुलावर नक्कीच आहे. ते स्वतःशीच म्हणाले. कथेचा हा भाग इथेच संपतो. जर तुम्हाला कथा आवडत असेल तर लाईक आणि कॉमेंट करून तसं नक्की कळवा. तुमच्या व्हॉट्सअपला शेअर करायला विसरू नका. कथेचा पुढचा भाग लवकरच येईल, तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.